राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खालापूर तालुक्याच्या वतीने महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार शनिवारी केला समारोप. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. मावळ मतदारसंघात महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी महायुतीमधील घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार कर्जत खालापूरचे राष्ट्रवादीचे नेतृत्व सुधाकर घारे यांच्या मार्गदर्शनाखाली महायुती म्हणून बारणे यांना मोठ्या मताधिक्य देण्यासाठी व महायुतीच्या विजयासाठी गावागावात जाऊन तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांनी तालुक्यातील ज्येष्ठ व तरुण सहकारी वर्ग तसेच महिला कर्मचाऱ्यांची फौज घेऊन स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवित बारणे यांनी व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून झालेला विकास मतदारांपर्यंत पोहोचवून प्रचार करीत शनिवारी समारोप करण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत खालापूर मतदारसंघाचे अध्यक्ष HR Patil, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, ज्येष्ठ नेते शरद कदम, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, ज्ञानेश्वर गायकवाड, कार्याध्यक्ष भूषण पाटील, युवक अध्यक्ष अक्षय पिंगळे, शेखर पिंगळे, नितीन चौधरी, ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे, अमोल पाटील, संजय कडव, बाळू पाटील, भगवान पाटील, कल्पेश चौधरी, अझीम करंजीकर, महिला तालुकाध्यक्ष प्राची पाटील, उपाध्यक्षा साक्षी घोसाळकर, गणेश पाटील, अशोक पाटील, बाळकृष्ण मालुसरे, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, उद्धव तात्या देशमुख, बंधू मलबारी, नितीन पाटील, विनोद चोगले, तुषार मुंढे, प्रसाद पाटील कर्णुक, शुभम सकपाळ, नागेश मेहत्तर, शुभम किलंचे, नंदकुमार पाटील, किशोर घोसाळकर, सचिन पाटील, संतोष चिले, संदीप साबळे, अजित किरकिंडे, प्रवीण गोपाळे, त्रिवेंद्र पाटील, केदार विचारे, जयेश पाटील, राम जगताप, दिलीप पाटील, चंद्रकांत देशमुख, नितीन तवले, समीर पांगारे, विठोबा बद्रिके, गोवे येथील प्रसाद पाटील, भानुदास रसाळ, विजय देशमुख, वैभव भोईर, रोशन खराल, मंगेश पाटील आपटी, रवी वाघमारे, गंगाराम वाघमारे यांच्यासह अन्य कार्यकर्ते या प्रचारात सहभागी झाले होते. यावेळी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी व मावळचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या धनुष्यबाण निशाणीचे पत्रक वाटप करून मतदान करण्याचं आवाहन गावागावात मतदारांकडे होत आहे.
सुनील तटकरे साहेब, कर्जत खालापूर विधानसभेचे नेते सुधाकर घारे यांच्या आदेशानुसार आम्ही 4 पंचायत समिती आणि एक नगरपंचायत असा प्रचार केला. 8, 9, 10, 11. 11 तारखेला संध्याकाळी 5 वाजता सावरोली पंचायत समितीमध्ये, तांबाटी ग्रामपंचायतमध्ये आम्ही 5ला आमचा प्रचार संपवला.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस ही स्वतंत्र यंत्रणा राबवली. घरोघरी जाऊन आम्ही धनुष्यबाणाचा प्रचार केला. बारणे साहेबांची कामं लोकांपर्यंत पोहोचवली, मोदी साहेबांची कामं लोकांपर्यंत पोहोचवली. मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपलं मत महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त लोकांना आम्ही मतदान करण्यासाठी विनंती केली. मावळ मतदारसंघामध्ये खालापूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान होईल, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा मोठा वाटा राहील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खालापूरने खूप जोरात काम केलं आणि निश्चित आम्हाला विश्वास आहे का उद्या होणाऱ्या मावळ मतदानामध्ये खालापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त लीडने महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे हे निवडून येतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.